ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
धनंजय मुंडे यांचा राजीनामा नव्हे तर हकलपट्टी, फडणवीस म्हणाले राजीनामा देताय की नैतिकतेला स्मरून धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला, असे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांनी मंगळवारी सकाळी माध्यमांना सांगितले. मात्र काही वेळातच ट्विट करून धनंजय मुंडे यांनी वैद्यकीय कारणासाठी राजीनामा देत असल्याचं सांगून अजित पवार यांचे म्हणणे खोटे असल्याचे अप्रत्यक्षपणे सांगितले. गेली 2 महिने विरोधक धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत होते, परंतु निगरगट्ट धनंजय मुंडे यांनी राजीनामा देण्याची तयारी दाखवली नाही. परंतु संतोष देशमुख यांना मारतानाची वाईट क्षणचित्रे समाज माध्यमांवर वाऱ्याच्या वेगाने प्रसारित झाल्यावर समाज मन सुन्न झालं. त्यानंतर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचे काउंट डाऊन सुरू झाले. अजित पवार यांनी नैतिकतेचे धडे दिल्यावर तसेच राजीनामा मागून मागून विरोधकांच्या तोंडाला फेस आल्यावर आणि त्यांचा घसा कोरडा झाल्यावरही मंत्री धनंजय मुंडे यांनी गेंड्याची कातडी पांघरली होती. परंतु देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांनी न्यायालयात दाखल केलेल्या दोषारोप पत्रातून मारेकऱ्यांनी सरपंचांना किती अमानुष पद्धतीनं मारलं या संबंधीचे छायाचित्रे समोर आल्यानंतर आणि मित्रपक्षातून राजीनाम्यासाठी दबाव वाढल्यानंतर अखेर नैतिकता खुंटीला टांगलेल्या धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यांच्या राजीनाम्यासाठी देशमुख यांचे निवस्त्र फोटो आणि अंगावरील असंख्य वर्ण महाराष्ट्राला पाहावे लागले. फडणवीसांनी दम दिला आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा झाला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रारंभीपासूनच मुंडे यांना राजीनामा द्यावा यासाठी आग्रही होते. यापूर्वी 3 ते 4 वेळा त्यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याविषयी अजित पवार यांच्याशी चर्चा केली होती. स्वतः धनंजय मुंडे यांनाही समजावून सांगितलं होतं, पण धनंजय मुंडे ऐकायला तयार नव्हते. फडणवीसांचा इशारा आणि धनंजय मुंडे यांचा राजीनामा. काल पुन्हा धनंजय मुंडे यांना उद्याच्या उद्या राजीनामा द्या असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आणि आज सकाळी मुंडेंचा राजीनामा मुख्यमंत्र्यांच्या हाती आला. प्रारंभीपासूनच या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी अतिशय कडक आणि ठोस भूमिका घेतली होती, अशी सूत्रांची माहिती आहे. राष्ट्रवादी आणि अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांना वाचवण्याची भूमिका घेतली होती. विरोधक आणि सत्ताधारी पक्षातील एक गट धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करत असताना राजकीय गणिते डोळ्यासमोर ठेवून राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण करण्याची भूमिका घेतली. जोपर्यंत पोलीस चौकशीत काही निष्पन्न होत नाही तोवर राजीनामा घेणार नाही असे ते सांगत राहिले. राजीनामा देण्याची परंपरा वगैरे झूट आहे असं त्यांनी अप्रत्यक्षपणे सांगण्याचा कितीदा प्रयत्न केला. पक्षाचा अध्यक्ष आरोप होत असलेल्या मंत्र्याचा बचाव करतो आहे हे पाहून पक्षातील इतर आमदार, मंत्री, नेतेही धनंजय मुंडे यांच्या बचावासाठी पुढे सरसावले होते.